नारायण आदेश. आज पारुंडे नगरीमध्ये माझी कथा समाप्ती झालेली आहे आणि मागच्या 5-6 दिवसापासून पारुंडे नगरीमध्ये राहण्याचा योगाला ब्रह्मनाथ बाबांच्या समाधीचं हे गाव, या ठिकाणी अजयनाथ महाराजांनी मला कथेसाठी बोलवलेलं होतं. योगायोग असा आहे एक, आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की जेव्हा या गावात आले तेव्हा थांबण्याची व्यवस्था ज्या घरी केली ते हे घर चिलप साहेबांचं, जे नाव आता सगळीकडे तुम्ही ऐकताय मीडियामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये समाज प्रबोधनकार म्हणून निवृत्ती महाराज इंदोरीकर जे आपल्या सगळ्यांचे लाडके आहेत, त्यांच्या व्याह्याचं हे घर आहे. त्यांची व्याही या ठिकाणी राहतात. या घरात माझी व्यवस्था केली. मागच्या 6 दिवसापासून या घरात मी आहे. या घरचं वातावरण मी पाहत आहे. इतकी चांगली माणसं आहेत, इतकी देव माणसं ज्याला आपण म्हणतो, वारकरी संप्रदायातले हिरे माणसं या घरात राहतात. आणि महाराष्ट्रभरामध्ये आज त्यांच्याविषयी किती काय काय बोललं जातंय ते तुम्ही ऐकताय. मी स्वतः या घरात मागच्या 6 दिवसात राहून अनुभवते की इतकी चांगली माणसं, इतकी सुसंस्कृत माणसं, आणि महाराजांनी या ठिकाणी त्यांची लेक दिली. खरंच त्या कन्येचं भाग्य या घरची ती सून होणं म्हणजे. आज ताई माझ्यासोबत आहेत. ताई या ना, तुम्ही इकडे या. मला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे सगळ्यांना की ज्ञानेश्वरीचा ड्रेस जो आहे तो एवढा सुंदर व्यवस्थित ड्रेस आहे, कुठंतरी त्याच्यातून असं काहीच वाईट असं म्हणण्यासारखं, नाव ठेवण्यासारखं त्या ड्रेसमध्ये काही नाहीये. आणि त्या ड्रेसविषयी तिला ट्रोल केलं जातंय, तिच्या मेकअपविषयी तिला ट्रोल केलं जातंय. किती म्हणजे खालची पातळी गाठून लोक बोलतात. मला सहज यांच्यासोबत बोलताना चर्चा झाली माझी. मी यांना विचारलं की ताई तो ड्रेस जो घेतला होता तो कोणी घेतला होता?
आम्हीच घेतलेला तो, आमची हौस म्हणून, आता सुनेची हौस करायची म्हणून घेतला.
आणि ताई सांगत होते की शिवताना पण ब्लाऊजच्या ह्याच्या बाह्या एवढ्या शिवलेल्या आहेत, त्याचे स्लीव्ज एवढे शिवलेले आहेत त्या वरच्या घागऱ्याचे, असा एवढ्या स्लीव्हचा घागरा शिवून सुद्धा लोक एवढं ट्रोल करतायत.
आणि फुल फुल
म्हणजे एखाद्याची झालेली प्रगती लोकांना आवडत नाही, त्याचं हे उदाहरण. तुम्ही तुमच्या मनानेच घेतला होता ते.
आमच्या मनाने घेतला, महाराजांची इच्छा नसताना पण आम्ही घेतला, कारण काहीच वावगं नव्हतं. सुंदर सगळं तिचं फुल अंग भरून कपडे होते, तिच्या कपाळावरही टिकली होती.
हा हा.
आता एवढा मोठा ड्रेस दिसला पण टिकली त्यांना दिसली नाही म्हणतात.
आणखीन एक गोष्ट, ती साडी घालून कार्यक्रमात 4 तास होती, ते कोणी नाही दाखवलं, ते कोणी नाही दाखवलं.
4 तास ती साडीवर होती, साखरपुड्यावर. हो हो.
किती किती आश्चर्य आहे बघा. साडीवर आहे ती, हे कोणी नाही दाखवलं. 10 मिनिटासाठी फक्त रिंग सेरेमनीसाठी ती ड्रेस घालते, तेवढंच फक्त कट केलं जातं आणि तेवढंच व्हिडिओ करून दाखवलं जातो. किती खालची पातळी गाठावी.
साखरपुड्याचा संपूर्ण विधी माई साडीवरच झाला, एकदम आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने, काहीच हे नव्हतं.
हा
सगळे समाज पण पाहायला होते ते, फक्त थोडंसं हाऊस रिंग घालताना आपलं घागराचं आम्ही हे केलं नियोजन.
हा. आणि ते पण सासूबाईंनी पसंत केलेला होता की ती तू घाल हा घागरा म्हणून तिच्या सासूबाईंनी ते दिलेलं, आणि तरी लोक एवढं बोलतात. हे खूप चुकीचं आहे.
महाराजांच्या बद्दल लोकांनी वाईट कमेंट करणं बंद करा, वाईट बोलणं बंद करा. संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी आहे, सगळे संप्रदायातले साधू संत त्यांच्या पाठीशी आहेत, त्याच्यामुळे कुणी ट्रोल करू नका. हे खरंच तुम्हाला सांगते मी, हे असं बोलून तुम्ही तुमची पात्रता, तुमची योग्यता, तुमची खालची पातळी गाठताय आणि दाखवताय तुम्ही समाजाला की हे किती चुकीचं आहे. तुम्ही एवढं चुकीचं वागूच नका. एखाद्या चांगल्या कन्येचा शुभ विवाह सोहळा संपन्न होतोय, आशीर्वाद द्या ना की तिच्याविषयी तुम्ही वाईट कुठल्या गोष्टी कमेंट करू नका. आदेश, आदेश.